तर हॅलो फ्रेंड्स, तर मी घेऊन आली आहे पार्ट 2 बुद्ध पौर्णिमा स्पेशल. तर सॉरी फॉर लेट, 2 दिवस मी व्हिडिओ पोस्ट केले नाही कारण मला बरं नव्हतं म्हणून. तर इथे बघू शकताय सगळी डेकोरेशन वगैरे सगळं मस्तपैकी झालेलं आहे आणि आपल्याला बनवायची आहे मेन आपली रेसिपी जी आहे ते आहे तांदळाची खीर, जे बुद्ध पौर्णिमेला बनवतातच. तर चला सुरू करूया. तर इथे घेतलेलं आहे 5 लिटर दूध, full cream, full fat cream. तर आपल्याला त्यातलं फक्त 3 लिटर यूज करायचं आहे. आता तांदूळ शिजायच्या वेळेला 3 लिटर यूज करायचं आहे आणि बाकीचे 2 लिटर आपल्याला लास्टमध्ये ॲड करायचं आहे. तर इथे बघा मस्तपैकी चुलीवर आज खीर आहे, स्पेशल खीर. तर हे 50 ते 60 माणसांना आरामात पुरते एवढी खीर. आणि आपल्याला यात अर्धा किलो तांदूळ लागणार आहेत. तर हा पातेला जरा लहान वाटला म्हणून आता पातेलंसुद्धा म्हणजे गंजी आपल्याला चेंज करायची आहे आणि त्यात ते दूध ॲड करायचं आहे. तर बघू शकताय तुम्ही. आणि थोडं आपल्याला तांब्या भरून यात पाणी टाकायचं आहे, एक गडूभर आपल्याला पाणी ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. तर इथे बघू शकताय पाणी आपण टाकलेलं आहे आणि तांदूळ व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायची आहे, एक नंबर. आणि मस्त सुगंधित तांदूळ घ्यायचे आहेत. तर ते तुपामध्ये मस्त खरपूस असं भाजून घेतलं, त्यात इलायची ॲड केलं आणि मिक्सरला लावलं आहे. बस एवढंच काम केलं आहे, ते पण आत केलं आहे गॅसवर, इथे नाही. आणि आपल्याला एका चमच्याने फिरवत राहायचं आणि एका हाताने आपल्याला तांदूळ ॲड करायचं आहे. त्यामध्ये सगळं व्यवस्थित आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय ह्या ताई मस्तपैकी खीर बनवत आहेत आणि मी शूट करत आहे. तर का नको आपण सगळ्यांचे रेसिपी शेअर करायला पाहिजे, यात पण मजा असते. तर इथे थोडं केसर घाला, 8 ते 10 धागे आपल्याला घालायचे आहेत यात. तर मस्तपैकी उकळी आलेली आहे, बघू शकताय तुम्ही तांदळाला मस्तपैकी, तांदूळ पण मस्त शिजत आहेत. तर इथे आपल्याला टाकायचं आहे 1 पाव खोबऱ्याचं किस, जे सुक्का खोबऱ्याचं किस मिळते ते टाकायचं आहे आपल्याला 1 पाव. मस्तपैकी आपल्याला ह्याला ड्रायफ्रूट्सने मस्तपैकी सजवून टाकायचं आहे खिरीला. मस्तपैकी भरभरून ड्रायफ्रूट्स टाकले आहेत, पाहिजे तेवढे ड्रायफ्रूट्स. आणि काय म्हणतात चारोळी, बदाम, काजू, किशमिश फक्त नाही टाकलेली आहे कारण किशमिशने खीरचा टेस्ट बिघडतो म्हणून.
पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकते.
घट्ट झाली की नाही आता?
दूध आहे ना आपल्याकडे आता, दूध टाकून देऊ मग.
हा.
अजून थंड झाल्यावर अजून घट्टपणा येते याला.
पतलंच ठेवायला लागेल याला.
हा, थोडंसं पतलीच पाहिजे.
तर इथे मस्तपैकी आपल्याला ड्रायफ्रूट्स पण थोडे मऊ होऊ द्यायचे आहे. आणि बघू शकताय, थोड्याच वेळात किती मस्तपैकी घट्टपणा आलेला आहे खिरीला. तर जास्त पण घट्ट करायची नाही, कारण थंड झाल्यावर आपल्याला घट्टच खीर मिळते. तर इथे बघू शकताय, भजेवाले भजेचं काम करत आहेत आपलं. तर इथे खीर पण आपली झालेली आहे रेडी. तर आपल्याला आता मेन काम करायचं आहे, ते म्हणजे याला खिरीला आता पातळ करायचं आहे. म्हणून आपण वरनं आता बाकीचं 2 लिटर दूध यात ॲड करणार आहेत. हे खूप सिम्पल प्रोसेस आहे, पण ह्या पद्धतीने केल्यावर खिरीचा टेस्ट आ हा हा हा, लाजवाब. तर सगळ्यांना एवढी आवडली होती ही खीर, बापरे, मस्त फुल पूर्ण पातेला, पूर्ण गंजी पूर्ण खाली झालती आणि सगळ्यांनी पोट भरून मस्तपैकी एन्जॉय करत करत सगळं खीर खाल्लेली आहे. तर तुम्हाला पण जर असं कार्यक्रम वगैरे करायचा असणार किंवा सार्वजनिक रेसिपी म्हणजे ही खीर, तर नक्की ट्राय करा. त्यात तुम्ही ही खीर बनवा आरामात 50 ते 60 माणसांना प्रमाणानुसार केलं तर आरामात पुरते. आणि व्हिडिओ आवडला असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसणार तर सबस्क्राईब करा. माझे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पोचतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर बघू शकताय तुम्ही, इथे वंदना चालू आहे आपली.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
साधू, साधू, साधू. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा विजय असो. बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बुद्ध धम्माचा